श्री स्वामी समर्थ. आज अनेक माणसं हसताना दिसतात, पण आतून तुटलेली असतात. कोणी वेदनेत आहे, कोणी अपयशात, कोणी आजारात, तर कोणी एकटेपणात. अशा वेळी जर कोणी शांतपणे हात डोक्यावर ठेवून म्हणालं, बाळा घाबरू नकोस, मी आहे, तर अर्धी वेदनाच नाहीशी होते. श्री स्वामी समर्थ महाराज हे नावच औषध आहे. ते फक्त देव नाहीत, ते आधार आहेत. स्वामी म्हणतात, तुझं दुःख मला सांगायची गरज नाही, मी ते आधीच जाणतो. आपण जेव्हा थकतो, जेव्हा सगळे मार्ग बंद वाटतात, तेव्हा स्वामी नवा मार्ग उघडत नाहीत, तर ते आपल्यातली ताकद जागी करतात. लक्षात ठेवा, तुमचं दुःख म्हणजे शिक्षा नाही, ती तयारी आहे. स्वामींची कृपा नेहमी आवाज न करता काम करते. ती हळू असते, पण अचूक असते. आज जर तुमचं मन जड असेल, डोळे पाणावले असतील, तर फक्त एवढंच म्हणा, स्वामी, मी तुमच्यावर सोपवलं आहे. आणि विश्वास ठेवा, रिकाम्या हाताने कोणीही स्वामींच्या दारातून परत जात नाही. धीर ठेवा, विश्वास ठेवा, शांत रहा. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सोबत आहेत. श्री स्वामी समर्थ.